भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 11 वाजून 55 मिनिटं झालीत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. अधिवेशनापूर्वी संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत चांगली चर्चा झाली पाहिजे, अधिकाधिक खासदार चर्चेत सहभागी झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. सदनात नवीन सदस्यांना बोलण्याची संधी मिळत नसल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. संसदेचं हे सत्र अनेक प्रकारे विशेष असून संविधानाच्या 75व्या वर्षात आपण पदार्पण करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या अधिवेशनात वक्फ दुरुस्ती विधेयकासह 16 महत्वाची विधेयकं मांडण्याचं नियोजन आहे. वायुयान, आपत्ती व्यवस्थापन, रेल्वे, बंदरं आदी विधेयकांवरही या अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता आहे. हे अधिवेशन 20 डिसेंबरपर्यंत चालणार असून उद्या संविधान दिनानिमित्त सदनाचं कामकाज होणार नाही. संविधानाचा सन्मान हा संविधानाचं पुस्तक दाखवून होत नाही, तर संविधानाचा सन्मान हा संविधानापुढे नतमस्तक होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलाय. आज देखील या कार्यक्रमात आपण संविधानाची शपथ घेऊन संविधानाप्रती एकनिष्ठ आहो हे दाखवून दिलं असल्याचं केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. अखिल भारतीय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती SC/ST railway कर्मचारी संघटना यांच्या वतीनं नागपूरच्या अजनी रेल्वे ग्राउंड इथं आज आणि उद्या अर्थात 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं असून केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं, त्यावेळी ते बोलत होते. रेल्वेत केलेल्या सुधारणांची माहिती त्यांनी यावेळी दिली. रेल्वेमध्ये जनरल कोचेसच्या स्पेशल कोचचं प्रोडक्शन चालू असून यामार्फत 12,500 कोचेस आहे असं त्यांनी सांगितलं. रेल्वेमध्ये कुठल्याही प्रकारे खाजगीकरणाचा प्रश्न उद्भवत नाही असंच संसदेच्या पटलावर सांगितलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. 2004 ते 2014 या 10 वर्षात 4,40,000 कर्मचाऱ्यांची भरती ही रेल्वे कर्मचाऱ्यांची झाली होती, परंतु 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या काळात 5 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांची भरती ही पारदर्शक पद्धतीनं झाली आहे. या भरतीकरता एक वार्षिक कॅलेंडरसुद्धा रेल्वेनं पहिल्यांदाच तयार केलं असल्याची माहिती त्यांनी दिली. SC/STंचा सन्मान हा भाजपानंच केला असून या देशाला ओडिशातील एका गावातील ST समाजातील राष्ट्रपती लाभल्या, त्याआधी दलित राष्ट्रपतीसुद्धा रामनाथ कोविंद यांच्या रूपानं देशाला मिळाले असं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. तत्पूर्वी वैष्णव यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन केलं. येत्या 15 जानेवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या लष्कर दिनाच्या पार्श्वभूमीवर लष्कराच्या संचलनाची झलक असलेल्या ध्वनिचित्रफितीचं अनावरण काल गोव्यात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफीमध्ये करण्यात आलं. भारतीय लष्कराचे पहिले भारतीय कमांडर इन चीफ म्हणून फील्ड मार्शल KM Cariappa यांची 1949मध्ये नियुक्ती झाली. त्या घटनेच्या स्मरणार्थ लष्कर दिन संचलन आयोजित केलं जातं.
की यावेळी लष्कर दिनाचं यजमानपद पुण्याकडे असून बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप आणि सेंटर इथं लष्कराचं संचलन होणार आहे. यामध्ये ड्रोन आणि रोबोटिक्स सारख्या अत्याधुनिक संरक्षण तंत्रज्ञानाच्या प्रात्यक्षिकांसह युद्धसराव प्रात्यक्षिकांचा समावेश असेल. राज्यातल्या विधानसभा निवडणुकांची जाहीर झालेल्या निकालाची अधिसूचना, निवडून आलेल्या सदस्यांची यादी आणि राजपत्राची प्रत काल राज्यपाल CP Radhakrishnan यांना सादर करण्यात आली. भारत निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त हिरदेश कुमार, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी S Chockalingam यांनी काल राज्यपालांना ही अधिसूचना सुपूर्द केली. मागील 4 दिवसांपासून PDKV मैदान दाभा इथं सुरू असलेल्या भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन ॲग्रोव्हिजनचा आज सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी समारोप होतो आहे. दुपारी 2 वाजता होणाऱ्या या समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲग्रोव्हिजनचे मुख्य प्रवर्तक आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी राहणार असून अरुणाचल प्रदेशचे कृषी, फलोत्पादन, पशुसंवर्धन मंत्री गॅब्रिएल डी वांगसू यांची समारोपाला प्रमुख उपस्थिती राहणार आहे. वांगसू यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये अवलंबलेल्या नवनवीन कृषी पद्धतींची माहिती ते आपल्या मार्गदर्शनपर संबोधनात देणार आहे. मतदान यंत्रावरील वरीलपैकी कोणीही नाही अर्थात नोटा हा पर्याय दाबून राजकीय पक्षांनी उभ्या केलेल्या उमेदवारांना नाकारण्याचा अधिकार मतदारांना निवडणूक आयोगानं बहाल केलाय. कमी अधिक प्रमाणात मतदार त्यांच्या या अधिकाराचा वापर करतात. अकोल्यात 5103 मतदारांनी जिल्ह्यात नोटा पर्याय निवडला होता. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील देव्हाडा खुर्द इथं चारचाकीनं जोरदार धडक दिल्यानं एका इसमाचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर 2 जनावरं देखील दगावल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याला कालपासून आळंदीमध्ये सुरुवात झाली. राज्यभरातून लाखो भाविक आळंदीत दाखल झाले आहे. आळंदी नगरपरिषद, देवस्थान, MIT महाविद्यालय, वारकरी सेवा संघ आणि इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीनं वारी काळात शहर आणि इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेचं काम हाती घेण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.